हा, कर्ली नदी म्हणतात याला. एवढी सुंदर आणि किती स्वच्छ आहे बघा. हा, तर या स्वच्छतेचं आपण अ, लक्ष ठेवायला पाहिजे पर्यटक म्हणून पण, की बाटल्या टाकणं, कचरा टाकणं हे सगळं करायला नाही पाहिजे. आपण एक अ, सुजाण नागरिक आहोत, तर कुठे पण गेलं पर्यटन स्थळी तर कृपया करून बाटल्या, कुठला कचरा टाकणं हे टाळावं आणि असेच सुंदर सगळे किनारे राहावं अ, महाराष्ट्रामध्ये. तर हे महाराष्ट्रातला मालवण आहे, मालवणचा किनारा, इथे संगम होतो या नदीचा आणि समुद्राचा. तर मी इथे आलेले आहे. दुसरं एक गोष्ट ही पण सांगायची होती की काल एक दहशतवादी हल्ला झाला पहलगावमध्ये, तर सेफ्टीचा कन्सर्न सगळेजण फील करतात आहे. पण मी मी स्वतः सोलो ट्रॅव्हलर आहे. माझ्या मुलाला घेऊन गेले पाच वर्षापासून मी ट्रॅव्हल करते, प्रवास करते, पूर्ण भारतभरात फिरते, पण मला कधीही सेफ्टीचा असा काही इश्यू आला नाही. पण कालचा जो भ्याड दहशतवाद्यांनी हल्ला केला त्याचा मी निषेध करते आणि असं कुणासोबतही होऊ नये. ज्या कुटुंबावर एवढं दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यांच्यासोबत आम्ही सगळेजण आहोत.